अशुद्ध शब्द ओळखा प्रश्न दिलेला आहे आपल्याला. तर अशुद्ध शब्द ओळखण्यासाठी आपल्याला मराठी व्याकरणाचे बरेच काही ट्रिक इथं माहीत राहणं महत्त्वाचं आहे. तर पहिली गोष्ट अशी आहे की जर तुम्ही चॅनलवर आतापर्यंत नवीन असाल, चॅनलला जर आतापर्यंत एकदम फ्रीमध्ये सबस्क्राईब जर नाही करून घेतले तर एकदम मित्र फ्रीमध्ये सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला भेटणार प्रत्येक अपडेट या ठिकाणी तुम्हाला स्टार्टिंगला भेटणार आहे मित्र. चला तर जास्त या ठिकाणी बडबड न करता पहिला प्रश्न असा आहे. तर प्रश्न पाहण्यापूर्वी पा पहिला प्रश्न असा आहे, अशुद्ध शब्द ओळखा. आणि हा प्रश्न मित्र नागपूर हा नागपूरच्या इथं विचारला गेला आहे. अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. तर पर्याय क्रमांक एक आहे संगीत, पर्याय क्रमांक दोन आहे शरीर, पर्याय क्रमांक तीन आहे नवीन आणि पर्याय क्रमांक चार आहे प्रतीक्षा. तर मित्र या प्रश्नाचे योग्य उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगायचं आहे. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे अशुद्ध शब्द असा आहे तो म्हणजे संगीत हा शब्द अशुद्ध आहे. त्याच्यानंतरचा प्रश्न आहे, नंतरचा प्रश्न या ठिकाणी आहे, पुढील शुद्ध शब्द काय आहे? म्हणजे पुढील शुद्ध म्हणजे चांगला शब्द कोणता आहे? आणि हा प्रश्नसुद्धा मित्र हो कुठे विचार, नागपूर पोलीस भरतीमध्ये विचारला प्रश्न आहे. या ठिकाणी पर्याय क्रमांक आहे एक संस्कार, पर्याय क्रमांक दोन आहे संस्कार, पर्याय क्रमांक तीन आहे संसाकार, पर्याय क्रमांक चार आहे संस्कार. तर मित्र या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार जे आहे संस्कार हे योग्य उत्तर आहे. त्याच्यानंतरचा प्रश्न आहे, पुढीलपैकी शुद्ध शब्द काय आहे? पुढीलपैकी कोणता शुद्ध शब्द काय आहे? तर या ठिकाणी पर्याय क्रमांक खाली एक आहे नाविन्यपूर्ण, पर्याय क्रमांक दोन आहे नाविन्यपूर्ण, पर्याय क्रमांक तीन आहे नाविन्यपूर्ण आणि पर्याय क्रमांक चार सुद्धा आहे नाविन्यपूर्ण. तर मित्र या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन जे आहे ते कसं आहे शुद्ध आहे, बाकीचे योग्य आहे, बाकीचे अयोग्य आहेत. ठीक आहे. त्याच्यानंतर या ठिकाणी पंचवीसावा प्रश्न आहे, पुढीलपैकी शुद्ध शब्द काय आहे? पुढीलपैकी शुद्ध शब्द काय आहे? प्रतिकृती, पर्याय क्रमांक दोन द्वितीय, पर्याय क्रमांक तीन ग्रामीण, पर्याय क्रमांक चार गरिबी. तर मित्रांनो या ठिकाणी या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन जे आहे ते काय द्वितीय या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे. त्याच्यानंतरचा प्रश्न आहे सव्वीसावा प्रश्न आहे, सव्वीसावा अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे, पुढीलपैकी शुद्ध शब्द काय आहे? तर पुढीलपैकी शुद्ध शब्द विहिरी आहे का, हळूहळू आहे का, सानिध्य आहे का आणि या ठिकाणी वडिलोपार्जित, इथे एक प्रश्न ऑप्शन आहे, ऑप्शन दिसू शकत नाही. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे सानिध्य जे आहे ते सानिध्य या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. ओके मित्रो, सानिध्य या प्रश्नाचं काय योग्य उत्तर आहे. व्हिडिओ कसा वाटला आहे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्कीच सांगायचं.